मी अनुष्का रामभाऊ Wale, मंगलेश्वर विद्यालयाची इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, आपल्यासमोर विषय मांडू इच्छिते, खेळ हरवलेले बालपण. सर्वप्रथम माधवराव खर्डे पाटील यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करून मी माझ्या आजच्या भाषणाच्या विषयात सुरुवात करते. प्रत्येकाच्या जीवनातील एक सुंदर आणि निर्मळ आठवण म्हणजे बालपण होय. बालपणीची आठवण आली की प्रत्येक व्यक्ती हा आपल्या भूतकाळात जातो आणि आठवणींचे एक एक करून डोंगर पोखरू लागतो. मग ते बालपण श्रीमंतीमध्ये गेलेले असो किंवा गरिबीमध्ये, बालपणीच्या आठवणी या अप्रतिमच असतात. मुलगा असो किंवा मुलगी, कडू, गोड, चांगला, वाईट आठवणींनी भरलेली असते ते म्हणजे प्रत्येकाचे बालपण. ना शाळेचं दडपण होतं ना अभ्यासाचं टेन्शन. आमचं बालपण खूप छान होतं. आजही ते दिवस आठवले की मन त्या भूतकाळात रमून जातं. असं वाटत राहतं पुन्हा यावे ते दिवस. किती ती मज्जा, किती त्या गमती जमती. कोणताही विचार नाही, कसली काळजी नाही की कसलं दुःख नाही. पण कधी तो काळ सरला हे कळलं सुद्धा नाही. लाटेने की काळाने नेला तो किनाऱ्यावरचा वाळूचा किल्ला, भोवऱ्याच्या रश्शीला लावलेला तो कोल्ड्रिंकच्या झाकणाचा बिल्ला. शाळेतील कुठे हरवली ती शाळेतील मूल्य शिक्षणाची वही, इवलुशा मार्काच्या प्रगती पुस्तकावर मारलेली बाबांची खोटी सही. मी नाही देणार का माझं चॉकलेट म्हणत ती आवळलेली घट्ट मूठ. किती जिव्हाळा होता डोकं टेकवलेल्या आईच्या हाताच्या उशीत, ब्लँकेटहून जास्त ऊब होती त्या मायेच्या कुशीत. हरवला तो प्रेमाचा घास, चिवताई दाखवत आईने भरवलेला घास. घरात न सांगता लपून लपून तो भेळ खायचा प्लॅन ठरलेला. कुठे गेले ते जत्रेतले म्हातारीचे गोड गोड केस. अ आ इ ई पाटीवर लिहिणारा तो खडू कुणी पळवला? कशाला आलं हे आपल्याला शहाणपण? हरवलं त्यात ते सुंदर बालपण, ते सुंदर खेळ, त्या सुंदर आठवणी. लहानपणी माणसांकडे पैसा नव्हता पण वेळ होता. बैठे खेळ, पटांगणातील खेळ सर्वांनी एकत्र येऊन खेळले जायचे, म्हणून एकमेकांविषयी ओढ होती, प्रेम होतं. पण आता सगळंच काही बदललंय बरं का. घडलंय बिघडलंय ते कसं तेच बघा ना. आताची मुलं आजूबाजूला बसतात, त्यांचा एकमेकांशी संवाद नसतो. सगळी डोकी ही मोबाईल मध्ये असतात. आजीकडे सुट्टीला आलेली नातवंड देखील आजीशी संवाद न साधता मोबाईल मध्येच गुंतलेली असतात. आत्ताच्या मुलांचं लहानपण इतकं गुरफटून गेलंय, गुरफटून गेलंय हे ऐकायला विचित्र वाटेल, पण बघा ना, शाळा, क्लासेस, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी यामध्ये मुलं इतकी बिझी झालेत की त्यांना लहानपण एन्जॉयच करता येत नाही. घरी आलं की शाळेचा अभ्यास, क्लासचा अभ्यास आणि त्यातून वेळ मिळाला तर काय, हातात मोबाईल. मग त्यांचा एकमेकांशी संवादच होत नाही. मोठं झाल्यावर पैसा हातात येतो पण वेळ हातात येत नाही. हे लहान असल्यावर नाही कळत. मोठं झाल्यावर माणूस जबाबदाऱ्यांमध्ये इतका गुंतून गुरफटून जातो की त्याला श्वास घेणं सुद्धा अशक्य होतं. मग तो विचाराच्या गर्तेत हरवून जातो. लहानपण किती छान होतं, कशाचीही चिंता नव्हती, कशाचीही अपेक्षा नव्हती. पण याच गोष्टी मोठं झाल्यावर आपोआप बदलतात. मग आपण लहान असताना जास्त विचार करत नव्हतो हेच बरं होतं असं वाटत राहतं. मग आपण आपलं हरवलेलं बालपण शोधण्याचा प्रयत्न करतो, पण तेच बालपण आपण कधीच शोधू शकत नाही. म्हातारीचे केस कसे जसे भुरकून उडून जातात तसं आपलं बालपण आपल्या हातातून भुरकून उडून गेलेलं असतं. तरीही ओढ लागते त्या बालपणाची, हरवलेल्या अनमोल सोनेरी क्षणांची.
कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता. कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता, मित्रांचा सहारा होता, खेळण्याची मस्ती होती, मन हे वेडे होते, कल्पनेच्या दुनियेत जगत होते. कशाला आलो या समजदारीच्या जगात, कशाला आलो या समजदारीच्या जगात, त्यापेक्षा ते भोळे बालपणच सुंदर होते, त्यापेक्षा ते भोळे बालपणच सुंदर होते. धन्यवाद.